नमस्कार मित्रांनो, मी अभय यूट्यूबच्या नवीन एपिसोडमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत करतो. तर मित्रांनो, आता आम्ही आहोत आमच्या गावामध्ये काटकवाडी बागमांडला या गावी आहोत आणि आमच्याकडे कशा प्रकारे पाच दिवसाचे गणपती विसर्जन केले जाते हे आजच्या व्हिडिओमध्ये आपण दाखवणार आहोत. तर आत्ता सगळेजण गणपती बाहेर काढत आहेत आणि आत्ता वाजलेले आहेत पाच वाजलेले आहेत. तर आता सगळेजण गणपती बाहेर काढत आहेत आणि मी माझ्यासोबत आहे संस्कार आहे आणि मागे स्वरा आहे. आम्ही आता चाललो आहे वरती आणि हे पाहू शकता मागे सगळेजण गणपती बाहेर काढतायत आणि आरती वगैरे सगळ्यांची झालेली आहे. आणि एक विशेष सांगायचं म्हटल्यानंतर संस्कार एक चांगला कॅशिओ कीबोर्ड वाजवतो आणि खूप चांगल्या प्रकारे तो बऱ्याचशा ऑर्डरसुद्धा करतो.
कीबोर्ड.
तर काय मग संस्कार, चला मग जायचं आहे आपल्याला. मग आज कुठे काय ऑर्डर वगैरे होती की नाही?
तर आज ऑर्डर होती, पण आपल्या गावामध्ये गणपती असल्यामुळे आपण कॅन्सल केलं आहे. आपल्या गावाचा सण सोडून आपण कुठे जाऊ शकत नाही, तर त्यामुळे आजचा दिवस सुट्टी.
ओके. मोरया मोरया. गणपती बाप्पा मंगल मूर्ती
हाय अभय. गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया मोरया. हे आपले लंगोटी मित्र आपले भाई डान्स बनता है अपना.
तेव्हा इथं आपला डान्स आहे.
गोप्रो चालवतोय का?
ते पाडा येतील पण बरं आहे.
एकदा का गणपती बाप्पांना बाहेर काढले की हातातले कामे तिथेच टाकून अगदी शेवटपर्यंत नाही पण गावच्या वेशीपर्यंत बाप्पांचा अखेरचा निरोप घेण्यासाठी आलेल्या माझ्या आत्याताई, काकी, वहिनी व त्याचबरोबर तुम्ही पाहू शकता ही संत वाहणारी नदी आणि आजूबाजूचा परिसर.
मंगलमूर्ती पुढच्या वर्षी. आता आम्ही आलोत मराठी शाळेजवळ.
मराठी शाळेजवळ आलेलो आहोत आणि आम्ही इथून गणपतीची सुरुवात करायचो नाचायची. आणि ह्या वर्षीपासून मला वाटतं जवळजवळ एक दहा बारा वर्ष आली हा बंद खेळ झालेला आहे. नाही तर गुलालाने आम्ही माखलेला असायचो, कोणी कोणाचा चेहरा ओळखायचा नाही.
गुलाला एकदम मागलेले असतात.
तर आता आपण बागमांडला या गावी आतमध्ये एंटर करतोय आणि इथूनच ते काहीशी गावाची सुरुवात होते. तर आतमध्ये गावाच्या आतमध्ये गेल्याच्या नंतर बरेचसे जण गणपती बाप्पांच्या पाया पडण्यासाठी हातामध्ये तांदूळ घेऊन उभी असतात.
तर मित्रांनो, आता आम्ही आहोत बागमांडला या गावी आणि आम्हाला समुद्रावरती जर का जायचं असेल तर दोन रस्ते पडतात. एक रस्ता रोडवरून जातो आणि एक रस्ता आतून जातो, गावाच्या आतून. आणि पारंपरिक म्हणजे हे अगोदरपासून चालत आलेलं आहे बरेच वर्ष आणि आम्ही गावातूनच म्हणजे ही सगळी मिरवणूक असते. तर मित्रांनो, आता आपण पोहोचलेलो आहेत आम्ही जिथे विसर्जन करतो गणपती, बागमांडला कोळीवाडा या ठिकाणी पोहोचलेलो आहेत. आणि हे पाहू शकता तुम्ही माझ्या मागे बरेचसे गावचे आणि या कोळीवाडा गावचे गणपती आले तिथे आरती करण्यासाठी. तर ते माझ्या मागे आरती चालले आणि आपले गणपती या बाजूला आहेत. आणि येथे पंचक्रोशीमधील सगळे गणपती या ठिकाणी येतात विसर्जनासाठी. आणि हाच तो समुद्र किनारा आणि हीच ती इथे खाडी, या ठिकाणी गणपती विसर्जन केले जातात. मित्रांनो, आता बरेच वर्षांनी बोलला आपला मित्र भेटलेला आहे, हे पाहू शकता. बरेच वर्षाने कॉलेज सोडला, शाळा सोडली, त्यानंतर आता भेटलाय. आणि आता आपल्या गणपती बाप्पांची आरती होणार आहे आणि त्यानंतर विसर्जनासाठी इकडे हे पाहू शकता मागे बोटीमध्ये विसर्जन केलं जातं. इथून डायरेक्टली घेऊन तिकडे मध्ये खाडीच्या मध्ये घेऊन जातात. चला आपल्या गणपतीची आरती करूया.
पूर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगीण सुंदर सिंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय देव. रत्न खचित गौरी.
आणि आता बऱ्याचशा ठिकाणून गणपती इथे विसर्जन होण्यासाठी आलेले आहेत. इथे मागे पाहू शकता तुम्ही, बँड बाजाच्या गजरामध्ये गणपती बाप्पाचं विसर्जन करत आहेत. कुठे फटाके वाजतायत तर कुठे ढोल ताशा वाजतोय. नाच आता. हो, फॅमिली.
मोरया मोरया, पुढच्या वर्षी.
मोठे
आणि विसर्जनासाठी बाप्पांना खाली म्हणजे होडीजवळ घेऊन जात आहेत आता.
बोटीसाठी नंबरमध्ये उभे आहोत आम्ही. पहिले या बाजूचे गणपती जातील, नंतर आपले गणपती जातील.
आणि इथे आल्याच्या नंतर हा काहीसा संध्याकाळचा व्ह्यू तुम्ही पाहू शकता. इकडे माणकोट आलं, माणकोट म्हटल्यानंतर रत्नागिरीमध्ये पडतं ते. आणि हे आपलं रायगड, आणि रायगड म्हटल्यानंतर म्हणजे हे एवढीच फासला आहे, जास्त लांब नाही आहे. हे जी मध्ये जी खाडी दिसते तुम्हाला बस, आणि तिकडचं कोणतंही गाणं असू दे, कोणतंही काहीही चालू दे तिकडे प्रोग्राम, संध्याकाळचं रात्रीचं किंवा काही गाणी वगैरे लावलेली असतात, ती गाणी इकडे आवाज येतो, एकदम स्पष्टपणे आवाज येतो. तर असं हे आमचं
विसर्जन
दोन जिल्ह्यामधील नातं आहे. आणि जास्त वेळ नाही लागत इथे जायला, तर इथे जायला दहा पंधरा मिनटं लागतात. आणि हे पाहू शकता तुम्ही, एकदम जास्त फासला नाही आहे, ही मध्ये फक्त खाडी आहे. आणि हा इकडे अरबी समुद्र आला.
गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.
हा मोरया, मंगलमूर्ती मोरया, पुढच्या वर्षी लवकर या. दादा भेटलेले आहेत आपल्याला.
काय होतं?
हे बाप्पा चालले आता, मग
येणार आहे पण.
कधी येणार? पुढच्या वर्षी? पुढच्या वर्षी येणार ना? पण
आता जाणार आहे.
आता जाणार बाप्पा. आणि आपले इथले गणपती बाप्पा सुद्धा चाललेले आहेत. तर आता होडी पण आलेली आहे. आणि हे पाहू शकता. बोला गणपती बाप्पा मंगल मूर्ती पुढच्या वर्षी
पाचवा दिवस आहे आज. कसे दिवस गेले निघून कळालं नाही. वर्षातून एकदा आम्ही येतो. हे सात आठ दिवस धमाल असते, मजा असते. बाप्पांच्या आगमन असं खूप ये- येण्याच्या वेळेला खूप असं म्हणजे मज्जा वाटते.
मजा वाटते.
पण आता हा खूप दुःख होत आहे.
बाप्पांना सोडताना आम्हाला म्हणजे आनंद नाही होत, पण खूप रडायला येतो की परत कधी याल बाप्पा, वर्षानुवर्ष असेच घरात राहत.
हा आणि आता आणि आता विसर्जन करून आपापल्या कामासाठी हे कोकणातले चाकरमणी घरी चाललेत, घरी जाणार, आपापल्या कामाला लागणार.
ए थांबा रे, ए प्रल्हाद, ए आता आहे बघ.
तर बाप्पा त्यांच्या पाठीमागे असंच त्यांचा सुखाचा हात असून दे बाप्पा.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया मोरया.
एक भावनिक क्षण, पाच दिवसामधील हा एक लास्टचा दिवस असतो आणि त्यावेळेला जे आपल्याला वाटतं ना, अनावर असतं ते. आणि ते प्रत्येकाच्या भले चेहऱ्यावरती नसेल दिसत, पण ते एक आतून कुठे ना कुठेतरी खंत असते की बाप्पा चाललंय, पुढच्या वर्षी लवकर या. हा प्रल्हाद, सगळे झाले ना मग आता भंडारावाडा बाकी आहे.
भंडारवाडा नाही झालाय.
आणि हा पाच दिवसाचा जो काही आनंद असतो, पाच ते सहा दिवसाचा, तो एकदाच कोणतरी लांब दुरावून घेऊन जातो असं वाटतं ज्या वेळेला बाप्पा निघून जातात. आता वाट पाहायची त्या क्षणाची ज्या दिवशी पुन्हा एकदा बाप्पा आपल्याकडे येतील, म्हणजेच वर्षभरानंतर आपल्याकडे पुन्हा एकदा बाप्पा येतील, त्या क्षणाची वाट पाहायची. आणि आपली होडी आलेली आहे आणि याच्यामध्ये सगळे पार्ट असणार आहेत. आणि तेच पुन्हा एकदा जड अंतःकरणाने पावलं जशी जड होऊन जातात ना माणसाची, त्या प्रकारे काहीशी आता ही एक प्रत्येकाची सिच्युएशन आहे.
जसा रोजचा माहोल असतो तसा आता चेंज होईल.
आता चेंज होऊन जाणार.
जे आरती.
त्याच त्याच घरामध्ये जिथे बाप्पा असतात, त्याच घरामध्ये जिथे आरती चालते, त्याच घरामध्ये जिथे नाचतात, बरीचशी लोक नाचतात, तर त्याच ठिकाणी पूर्ण शांतता. आणि एवढंच नाही तर ज्या बाप्पांसाठी बरेचसे जण मुंबईवरून चाकरमणी, म्हणजे आमच्यासारखे बरेचसे चाकरमणी, बरेचसे माणसं मुंबईवरून गावाला येतात, तर त्यांच्या जाण्याने जो काही एकटेपणा, जो काही इथे जे राहतात लोक स्थानिक, त्यांना जो काही एकटेपणा वाटतो, कारण पाच दिवसामध्ये, सहा दिवसामध्ये, दहा दिवसामध्ये घर पूर्ण भरलेलं असतं, गाव पूर्ण भरलेलं असतं आणि अचानक गाव पूर्ण खाली होऊन जातं, तर ती फिलिंग एक वेगळीच असते. आणि एक तुम्ही समजू शकता की तो एकटेपणा नको असणारा हवा असतो. देवा आता आज्ञा असावी, चुकले आमचे काही देवा क्षमा असावी.
जी काही गणेश भक्त इथे येतात बंधाऱ्यावरती विसर्जनासाठी येतात बरेचशा गावची, तर त्या भक्तजनांसाठी इथे काहीशा लिंबू पाण्याच्या स्वरूपामध्ये त्याचं एक वाटप करण्यात येत आहे त्यांच्याकडून, हे पाहू शकता. आणि हे खूप छान असं एक खूप छान असं कार्य बोलू शकतो आपण.
इथे आल्याच्यानंतर एक गंमत आठवली. तोच लहानपणीचा मित्र, तेच आम्ही गळ्यात गळे घालून आजही तसेच वावरतो. पण ज्यावेळेला प्रसाद घ्यायची वेळ येते त्यावेळेला जास्तीत जास्त कोणाच्या हातात प्रसाद बसेल याच्याकडे जास्त लक्ष असायचं.
नुकतेच आता आपण ग गौरी गणपतींचं विसर्जन करून आलोय. तर पाच दिवसांच्या गणपतीचं विसर्जन झालेलं आहे आणि थोडंफार मनाला दुःख होत आहे, कारण आता बाप्पा आपल्याकडे पाच दिवस होतं, आरती प्रसाद असं सा सारं काही चालू होतं आणि आज थोडंसं घर रिकामा रिकामा वाटेल, थोडंसं नाही जास्तीच वाटेल मनाला अगदी, कारण एक घरातलं सदस्य पाच दिवस आपल्यासोबत होता आणि अचानक तो आज नसणार आहे, तो त्याच्या पार्वतीकडे गेलेला आहे, तर थोडंसं दुःख वाटतंय.